अंगणवाडी सेविका मदतनीसांसाठी मोठी धक्कादायक बातमी. आबोबा राज्य सरकारचा नवीन मोठा निर्णय. बापरे, अंगणवाडी सेविकांच्या कामात पुन्हा मोठी वाढ. 12 फेब्रुवारी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. लाडक्या बहिणींना दे धक्का, अंगणवाडी सेविकांकडून छाननी सुरू, लाखो अर्ज बाद होणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी असलेल्या महिलांची निकषानुसार छाननी सुरू झाली आहे. त्यामध्ये पहिल्या टप्प्यात चारचाकी असलेल्या बहिणीच्या नावाची पडताळणी प्रशासकीय पातळीवर सुरू आहे. थेट घरोघरी जाऊन पडताळणी सरकार करण्याचे प्रशासनाकडून टाळले आहे. मात्र अंगणवाडी सेविकांकडून त्यांच्या कार्यक्षेत्रातील लाभार्थ्यांच्या नावे कळवून खात्री करून घेतली जात आहे. पुण्यात चारचाकी असलेल्या बहिणीची संख्या सुमारे 75,000 आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थी किंवा तिच्या कुटुंबाच्या नावावर चारचाकी असल्यास त्यांना मिळणारा लाभ बंद करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. दरम्यान राज्यात अनेक ठिकाणी आता निकषात न बसणाऱ्या लाडक्या बहिणी स्वतःहून लाभ सोडत आहेत. लाभ सोडायचा असेल तर कुठे संपर्क करावा ते पाहूया. लाभ सोडण्यासाठी अर्ज कोठे करणार? लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडायचा असेल तर लेखी अर्ज करावा लागणार. योजनेचा स्वतःहून लाभ सोडत असल्याचा लिहून द्यावं लागणार. तालुक्यातील बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय अर्ज करू शकता. जिल्ह्याच्या ठिकाणी महिला व बालकल्याण अधिकारी कार्यालयामध्येही अर्ज करता येणार. स्वतःहून योजना नाकारलेले अर्ज लॉग इन करून वगळण्याची जिल्हाधिकाऱ्यांना सूचना. इतरही सरकारी योजनाचा लाभ घेणाऱ्या 5 लाख लाडक्या बहिणी यापूर्वीच अपात्र ठरल्या आहेत. मात्र त्यांच्याकडून सरकार पैसे परत घेणार नाही. दिलेली रक्कम परत घेणे उचित नसल्याचे सरकारने स्पष्ट केले आहे. मात्र या अपात्र लाडक्या बहिणीवर सरकारी तिजोरीवर तब्बल 450 कोटीचा चुराडा झाला आहे. हीच पडताळणी सुरुवातीलाच काटेकोरपणे केली असती तर सरकारचे पैसे वाचले असते आणि ते इतर योजनांसाठी कामी आले असते. मात्र कुणालाही सरकारच्या तिजोरीची नव्हे तर निवडणुकीची चिंता होती.